मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी मनावरची एक सुंदर गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. मन कसं असतं बघा. बहिणाबाईंनी म्हटले, मन खाकसाचा दाना, मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोरं, किती हाकला हाकला परी येतं पिकावर. आणि त्याच्यानंतर मन जे असतं ते आता होतं धरतीवर किंवा भुईवर, पहा गेलं आभायात. म्हणजे बहिणाबाईंनी अतिशय समर्पक असं वर्णन केलेलं आहे. आत्ता माझं मन इथे आहे तर तिथे कुठे कोल्हापूरला जाईल, कुठे नागपूरला जाईल. किती चंचल असतं मन. पण हे चंचल का असतं? आयुर्वेदानुसार या मनामध्ये जर रजोगुण वाढला तर ते चंचल होतं. जर या मनामध्ये जर तमोगुण वाढला तर हे आळसावतं एकदम, त्याला झोप येते जास्त, मनाला झोप येते, काही करावंसं वाटत नाही. आणि याच मनामध्ये जर सत्वगुण वाढला तर ह्याच मनामध्ये ज्ञानग्रहणासाठी त्याच्या कक्षा अतिशय मोठ्या प्रमाणात विस्तारलेल्या असतात. त्यामुळेच मन हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचा रजोगुण वाढून द्यायचा नाही, त्याचा तमोगुण वाढू द्यायचा नाही, तर त्या मनाचा सत्वगुण वाढवायचा. आणि त्याच्यामुळे आपण ज्ञानग्रहणासाठी अतिशय अलर्ट राहतो आणि रतसुद्धा राहतो. आता हे मन जे आहे, ह्या मनाबद्दल एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की जेणेकरून आपल्या शरीराच्या व्याधींसाठी, आपल्या शरीराच्या स्वास्थ्यासाठी हे मन कसं महत्त्वाचं आहे. मनाची ताकद किती प्रचंड असते आणि या मनाच्या ताकदीमुळे आपल्या शरीरावर त्याचे चांगले किंवा वाईट परिणाम होत असतात. तर ते सांगणारी एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो. तर अमेरिकेमध्ये एका न्यायालयामध्ये एका कैद्याला मृत्यूदंडाची शिक्षा होते आणि मृत्यूदंडाची शिक्षा अंमलात येईपर्यंत त्याला एका तुरुंगात टाकलं जातं. आणि तेव्हा काही शास्त्रज्ञ विचार करतात की कसं ह्या माणसाला मरायचंच आहे, तर आपण याच्यावर एक प्रयोग करूया. आणि ते त्याला विचारतात, अरे फाशी दिल्यानंतर तुला तडफडायला लागणार आहे, फाशी देताना म्हणजे, आणि तडफडून तडफडून तुझा मृत्यू होणार आहे, गळा दाबला जाणार आहे, त्याच्यापेक्षा तुला जर आम्ही शांत मरण दिलं तर काय हरकत आहे? कसं देणार म्हणाले. तर तुझ्या शरीरामध्ये आम्ही सापाचं विष, नागाचं विष टोचू. चालेल म्हणाला, काही हरकत नाही, तडफडून मरण्यापेक्षा हे बरं. तर ते त्याला नॉर्मल सलाईनच्या 2 सुया टोचतात. आणि विशेष म्हणजे काही वेळाने त्याच्यामध्ये विषाची लक्षणं निर्माण होतात, तोंडातून फेस यायला लागतो, शरीर थोडं काळं निळं पडायला लागतं आणि थोड्या वेळातच त्या कैद्याचा मृत्यू होतो. आणि हे सगळं त्या शास्त्रज्ञांसाठी खूप शॉकिंग असतं. मग ते विचार करतात हे झालं कसं. आणि त्याच्यानंतर त्या कैद्याचे रक्ताचे नमुने ते लॅबमध्ये तपासायला पाठवतात. आणि त्याच्यापेक्षाही महत्त्वाची आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या रक्तामध्ये त्यांना नागाच्या विषाचे नमुने आढळतात. बघा, मनाची ताकद किती मोठी आहे. या मनाच्या ताकदीमुळे तुमच्या शरीरामध्ये वेगवेगळ्या गोष्टी घडू शकतात, चांगल्याही गोष्टी घडू शकतात, वाईटही गोष्टी घडू शकतात. आयुर्वेदामध्ये एक वचन दिलंय बघा, चिंता, शोक, भय, क्रोध, दुःखशय्या, प्रजाग्रही. म्हणजे चिंता जर तुम्ही करत असाल, शोक जर करत असाल, तुम्हाला जर जास्त भीती वाटत असेल आणि जर तुम्हाला झोप नीट लागत नसेल, तुमचं अंथरूण व्यवस्थित नसेल, तर पथ्यमच्या अन्नम न जीर्यते, म्हणजे पथ्यकर अन्नसुद्धा तुम्हाला पचत नाही. या सगळ्या जर गोष्टी असतील, चिंता, शोक, भय, तुम्ही चांगलं खाल्लेलं अन्नसुद्धा तुम्हाला पचणार नाही. तुम्ही मात्रेत खाल्लेलं, प्रमाणामध्ये खाल्लेलं हलकं अन्नसुद्धा तुम्हाला पचणार नाही आहे. म्हणूनच तुमचं मन आनंदी पाहिजे. तुम्ही बघा, जेव्हा तुम्ही दुःखात असता, रागात असता, लोभात असता, तेव्हा तुम्हाला भूक लागत नाही, तुमची भूक मेलेली असते. तुम्ही जर स्ट्रेसमध्ये असता तेव्हा तुम्हाला भूक लागत नसते आणि त्याचा परिणाम तुमच्या अग्नीवर होतो, तुमच्या भुकेवर होतो, तुमच्या पचनशक्तीवर होतो. तुमचं अन्न नीट पचत नाही, आहारच नीट निर्माण होत नाही, ब्लोटिंग होतं, पोटामध्ये गॅस होतो, पोट फुगल्यासारखं होतं, पोट जड वाटायला लागतं. आणि जेव्हा तुम्हाला प्रचंड आनंद झालेला असतो तेव्हा, कुठल्या आनंदाची बातमी ऐकलेली असते तेव्हा, अरे मला खूप भूक लागली, मी कधी जेवतोय असं मला झालंय. हे सगळे जे मनाचे जे कंगोरे आहेत ते तुमच्या शरीरामध्ये या गोष्टी निर्माण करत असतात. कसं असतं, दुःख झालं तर तुमच्या पोटामधली सिक्रिशन्स ही इनिबिट होतात आणि जेव्हा तुम्हाला आनंद होतो तेव्हा सुखाचे स्राव व्हायला लागतात आणि तुम्हाला भूक चांगली लागते. म्हणूनच तुमचं जर मन आनंदी असेल तर तुम्हाला भूक चांगली लागते, अन्नाचं पचन व्यवस्थित होतं, आहारच चांगला निर्माण होतो, तुमच्या शरीरामध्ये सप्तधातू चांगले निर्माण होतात आणि तुमच्या शरीराचं आरोग्य व्यवस्थित राहतं. त्यासाठीच तुकोबा म्हणतात, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. आणि सिद्धी दुसरी कशाची नसून तुमचं मन चांगलं असायचे आहे आणि तुमचं शरीर स्वस्थ असायचे आहे, तुमचं आरोग्य चांगलं असायचे आहे.